श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
बघा, श्रावणी सोमवारी भगवान शिवशंकरांना बेलाचं पान वाहिलं जातं. हे बेलाचं पान दुसऱ्या दिवशी निर्माल्य म्हणून टाकून न देता त्याचा एक उपाय केला तर तुमच्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्या दूर होऊ शकतात. हा एक ज्योतिषशास्त्राचा उपाय आहे, पण करायचं काय, चला तर मग जाणून घेऊया. श्रावणी सोमवारी आपल्याकडे शिवामूठ वाहिली जाते. भगवान शिवशंकरांना पांढरी फुलं आणि बेलाची पानंसुद्धा अर्पण केली जातात. दुसऱ्या दिवशी मात्र ही फुलं आणि पानं निर्माल्य म्हणून तयार होतात, बरोबर ना? आणि मग ती वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित केली जातात. पण दुसऱ्या दिवशी तुम्हाला एक बेलाच्या पानाचा ज्योतिषशास्त्रामध्ये दिलेला उपाय करायचा आहे, जो तुमचा आर्थिक समस्या दूर करणारा ठरू शकतो. ज्योतिषशास्त्रानुसार देवाला एकदा वाहिलेलं फूल असू द्या किंवा पान असू द्या, ते पुन्हा वापरात आणलं जात नाही, पुन्हा वापरलं जात नाही. म्हणजेच काय, तर आपण जी काय फुलं फुलं वाहतो, अजून काही देवाला अर्पण करतो त्यांच्या आवडीच्या वस्तू, त्या परत त्या पूजेमध्ये वापरल्या जात नाहीत. परंतु बेलपत्र हे त्याला अपवाद आहे. हाच अपवाद पाहता बेलाच्या पानाचा पुनर्वापर धनवृद्धीसाठी कसा करता येईल या संदर्भात एक अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे. यंदा श्रावणी सोमवारी शिवमंदिरात गेल्यावर भगवान शिवांना बेल वाहण्याआधी बेलाच्या तिन्ही पानांवरती ओम नमः शिवाय लिहा. ते पान महादेवांना अर्पण करा. महादेवांचं श्लोक मंत्र भक्तिभावाने नाही तुम्हाला जर काही पाठ तर कुठले मंत्र तर ओम नमः शिवाय हा मंत्र 11 वेळा म्हणा आणि नंतर ते पान उचलून आपल्या तिजोरीजवळ न्या आणि पुढच्या श्रावणापर्यंत तुम्हाला किती रक्कम कमवायची आहे तो आकडा तुमच्या मनात ठेवा आणि त्या इच्छेला महादेवांचा आशीर्वाद मिळावा
अशी तुम्ही मनापासून प्रार्थना करा. आणि बघा, तुमचा उत्पन्नाचा अंदाज घेऊन तुम्ही रक्कम ठरवा. उगाचच अवाढव्य अशी रक्कम मनामध्ये ठरवू नका. आता तेवढी रक्कम पुढच्या श्रावणापर्यंत
तुमच्या तिजोरीमध्ये जमा होईल अशी प्रार्थना करा आणि हे पान जे आहे ते तिजोरीमध्ये एका कोपऱ्यामध्ये ठेवून द्या. हा उपाय करून अनेक भाविकांनी लाभ घेतला असल्याचं ज्योतिषशास्त्रामध्ये नमूद केलेलं आहे. श्रावणानिमित्त तुम्ही हा उपाय करून बघू शकता. बेलाचं पान ओळखणं अवघड नसतं. ते त्रिदल म्हणजेच मानवी भावनेतील सत्व रजतम याचं जे काय आहे ते प्रतीक आहे. हे त्रिदल जे आहे ते भगवान शंकरांना अर्पण करून आपल्याला शरणागती घ्यावी असं शास्त्र सांगतं. त्यानुसार बेलाच्या पानाचे संबंधित हा उपाय तुम्ही श्रावणी सोमवारी करू शकता. मंडळी बघा, हा श्रावण महिना जो आहे तो भगवान शंकरांना समर्पित आहे. श्रावण महिन्यामध्ये शिव आराधना केली जाते. भगवान शिवशंकरांच्या कृपेने तुमच्या आर्थिक, शारीरिक, मानसिक समस्या दूर होऊ शकतात आणि त्यासाठीच योग्य ज्योतिषशास्त्र उपाय आपल्याला माहीत असायला हवं. जसं की अचानक आलेले संकट, गंडांतर आणि जे दूर करण्यासाठी सलग 3 सोमवार जागृत शिवमंदिरात जाऊन शिवपिंडीवरती पंचामृताचा अभिषेक करतात. तर बघा, जे कोणतं संकट असेल तर दूर होतं. श्रावणी सोमवारपासून या गोष्टीला सुरुवात केली तर अतिउत्तम. एखादं काम अडलं असेल तर ते लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी शिवस्तुती स्तोत्र रोज सलग 3 वेळा काम पूर्ण होईपर्यंत नियमित पठण करावं. संतानप्राप्ती किंवा संकट विमोचनासाठी 16 सोमवारचं व्रतसुद्धा करायला सांगितलं जातं, ज्याची सुरुवात श्रावणी सोमवारपासून केली जाते. शिवा उपासनेमध्ये दानाला अतिशय महत्त्व आहे. आपण स्वइच्छेने दान केल्यास शिवशंकर आपल्याला त्याचं फळ निश्चितच देतात. बघा, श्रावणामध्ये शिवामुठीची पूजा केली जाते, त्याचासुद्धा हाच उद्देश असतो. घरच्या घरी तुम्ही शिवामुठीची पूजा करता तेव्हा शिवपिंडीवरती जे धान्य अर्पण करता त्या धान्यामध्ये अजून भर घालून ते जे धान्य आहे ते एखाद्या गरिबाला दान करावं. त्याचबरोबर श्रावणात जे 4 सोमवार येतात किंवा मग कधीकधी 5 सोमवारसुद्धा येतात, तर त्या प्रत्येक सोमवारी दान करायच्या वस्तूसुद्धा सांगितलेल्या आहेत. पहिल्या सोमवारी 5 नारळ दान करावे, दुसऱ्या सोमवारी 2 किलो गहू दान करावे, तिसऱ्या सोमवारी 1 किलो साखर दान करावी, चौथ्या सोमवारी अर्धा किलो मूग आणि पाचवा सोमवार जर आला तर 1 किलो तांदूळ दान करावेत. हे दान गरिबांना द्यावं, यांना खरंच त्याची गरज आहे.
अशा व्यक्तींना ते दान करावं. सर्वसामान्य उपासक हा एरवी सहजासहजी दान करतोच असे नाही. त्यामुळे शिव उपासना आणि भक्तीचं माध्यम समोर ठेवून सतत दान करण्यासाठी जो सेवक आहे तो पुढे सरकवतो. दान म्हणजे काय? आपल्या यथाशक्ती ऐपतीप्रमाणे दुसऱ्या व्यक्तीला एखादी गोष्ट देणे. हिंदू धर्मामध्ये दानाला अतिशय पुण्यप्रद मानलं गेलं आहे. शिवभक्तांनी यथाशक्ती दानधर्म करून पुण्य कमवावे हाच एक उच्च हेतू आहे. तुम्ही सुद्धा बघा, श्रावणी सोमवारी तुमच्या इच्छेनुसार ऐपतीनुसार दान करणं नक्की आवश्यक आहे आणि हा दानधर्म तुम्ही केला तर त्याचे निश्चितच तुम्हाला फळ चांगले मिळेल. बघा, आणि या व्हिडिओमध्ये मी जो काही उपाय सांगितलेले आहे त्यातला एखादा उपायसुद्धा नक्की करून बघा. भक्तिभावाने केलेला उपाय हा नक्कीच परिणाम दाखवतो, पण त्याचबरोबर हे उपाय करत असताना आपणही काही गोष्टींचं पालन करायला हवं. आपल्या उपासनेला फळ यावं असं वाटत असेल तर आपणसुद्धा सात्विक आहार घ्यायला हवा. याचबरोबर कोणालाही फसवू नये, खोटं बोलू नये, कोणाबद्दलही राग द्वेष मनामध्ये ठेवू नये. या गोष्टींमुळे साधना लवकर प्राप्त होत फळ देते. आता बघा, आणि त्याच्या सकारात्मक परिणाम जे आहेत ते आपल्याला आपल्या जीवनावरती दिसून येतात. म्हणून बघा, आपलं मन जे आहे ते शुद्ध ठेवून कोणतीही भक्ती उपासना केली तर आपल्याला त्याचं निश्चितच चांगलं फळ मिळतं. चला तर मग ही मी ज्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सांगितली ती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहज तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत नवीन व्हिडिओबरोबर पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.